सकल हिंदू समाज नांदेड यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन हिंगोली गेट ब्रिज खालील दोन हजार वीस पासून सुरू असलेले अनधिकृत फुल मार्केट व बांधकाम तात्काळ हटवण्याची मागणी करण्यात आली आहे निवेदनात नमूद करण्यात आले आहे की नांदेड मनपा हद्दीतील या परिसरात दोन हजार पासून फुल मार्केट सुरू आहे सध्या तेथे नऊ होलसेल व सुमारे तीस रिटेल दुकानं चालू असून मनपानं एकाच विशिष्ट समुदायाला ही दुकानं दिल्याचा आरोप करण्यात आलाय दोन हजार वीस मध्ये सदर करार संपूनही तेथे अनधिकृतपणे जाळ्या टाकून व बांधकाम करून दुकानं चालू ठेवण्यात आली आहेत अशी तक्रार करण्यात आली सकल हिंदू समाजानं पुढे सांगितले की पारंपरिक लिंगायत फुलारी समाज व शेतकऱ्यांना दुकानं देण्यासाठी वारंवार निवेदन देण्यात आली तरीही प्रशासनाकडून केवळ आश्वासनं मिळाली आहेत काही दिवसांपूर्वी दोन शेतकऱ्यांवर पंधरा ते वीस जणांच्या गटानं जीव घेणा हल्ला केल्याचाही उल्लेख निवेदनात करण्यात आलाय संस्थेच्या म्हणण्यानुसार भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा योजनेत फुलारी समाजाचा समावेश केला असताना त्याच समाजाला फुल मार्केट पासून दूर ठेवले जात आहे मनपा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं कारवाई करून हे अतिक्रमण काढून टाकावे तसेच दहा दिवसात कारवाई न झाल्यास सकल हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलाय या निवेदनाची प्रत मनपा आयुक्त पोलीस अधीक्षक आमदार आनंदराव पाटील बोंढरकर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आली आहे हिंगोली हो गेट ब्रिज खाली सदरील दोन हजार चौदा ते सतरा व सतरा ते वीस अशा दोन टर्म मध्ये तीन तीन वर्षासाठी दुकाने फुलांची तात्पुरत्या स्वरूपात देण्यात आलेली होती परंतु दोन हजार वीस पासून सदरेल जागेचं अग्रिमेंट झालेलं नसताना सुद्धा तिथे आज घडीला मीटर सहित अनधिकृत बांधकाम करून टाईल्स लावून तिथं थाटा दुकाने सुरू आहेत सर्वात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे आज तिथे नऊ होलसेल व तीस रिटेल दुकाने असून खुलारी समाजाची एकही दुकान नाही व सर्वात महत्वाचं म्हणजे आज तिथे हिंदू एकही व्यापारी फुल मार्केटमध्ये नाहीये हिंदूंना व पारंपरिक लिंगायत फुलारी समाजाला तिथं मार्केटमध्ये दुकाने देण्यात यावी याकरिता प्रशासन दरबारी आम्ही वारंवार खेट्या मारलेल्या आहेत परंतु आजपर्यंत आम्हाला काही आश्वासन पलीकडे मिळालेलं नाहीये सदरील फुल मार्केट पूर्णपणे अतिक्रमित आति, असून वारंवार महापालिकेला विनंती अर्ज करण्यात आलेली आहे महापालिकेला जेव्हा आम्ही जागेसंदर्भात बोलायला होतो तर महापालिका प्रशासन मध्ये जागा ही सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे व सार्वजनिक बांधकाम विभागाला जाऊन विचारले असता ते म्हणतात की जागा महापालिकेची आहे हा आमच्या सोबत पोरखेळ हा महापालिका आणि सार्वजनिक विभाग काम करत आहे आम्ही स्पष्ट बहुमताने शिवसेना आणि भाजपला निवडून दिलेले राज्यात एवढे असून सुद्धा आज शिवसेनेचे दो दोन आमदार दोन राज्यसभेचे खासदार पालकमंत्री भाजपचा असून सुद्धा आज हिंदूंना एवढं केविलवाना फक्त दुकान मिळवण्यासाठी प्रयत्न करावा लागत आहेत बटेंगे तो कटेंगे हा फक्त निवडणुकी पुरताच नाराज का असं तमाम हिंदुत्ववादी लोकांना आज प्रश्न पडलेला आहे आज हिंदू बहुल एरियामध्ये फुल मार्केट असून सुद्धा आज साध्या फुलाच्या मार्केटमध्ये जागा मिळवण्यासाठी आज एवढा प्रखर संघर्ष करावा लागत आहे गत अनेक वर्षांपासून फुलारी समाज व हिंदू समाज तिथं फुलं विक्रीसाठी दुकाने मिळावी यासाठी प्रशासन दरबारी प्रयत्न करत आहे पण काही महापालिकेतील भ्रष्ट अधिकारी त्या फुल मार्केटमधल्या काही धर्मांध लोकांसोबत आर्थिक उलाढाल करून आम्हाला फुल मार्केट पासूनच लांब ठेवण्यात येत आहे देशाचे लाडके पंतप्रधान खुद्द नरेंद्र मोदीजी यांनी विश्वकर्मा योजनेत फुलारी समाजाला समावेश केलेला आहे त्या योजनेत असे असून सुद्धा फुलारी समाजालाच या फुल मार्केट पासून लांब ठेवण्याचा प्रयत्न होत आहे ह्याहून लाजीव राणी गोष्ट तरी कोणती आमचं एकच मागणी आहे आज घडीला तिथे नऊ होलसेल व तीस रिटेल व्यापारी हे एका विशिष्ट समुदायाचे आहेत त्याप्रमाणेच आम्हाला सुद्धा समप्रमाणात नो होलसेल व तीस रिटेल हिंदूंना व पारंपरिक लिंगायत फुलारी समाजाला देण्यात यावी यासाठी आम्ही आज इथे मोठ्या संख्येने तमाम हिंदुत्वादी संघटनेने जमलेला आहोत जर येत्या दहा दिवसात जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर दहा दिवसानंतर आम्ही प्रखर आंदोलन उभं करण्यात येईल व आमच्या जीवाला काही बरं वाईट झाल्यास ह्यासाठी सर्वप्रथम मनपा आयुक्त व जिल्हाधिकारी साहेब जबाबदार राहतील